नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी करणार आहे हापूस आंब्याचा आमरस. आता उन्हाळ्या सीझनमध्ये आंबे भरपूर प्रमाणात बाजारमध्ये उपलब्ध असतात आणि याच्यापासून आपण वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असतो. तर आज मी करणार आहे आंब्याचा आमरस. इथे मी हापूस आंबे घेतलेले आहेत, छान तयार झालेले आहेत, पिकलेले आहेत. 4 आंब्याचं मी आमरस करणार आहे. मी एक्स्ट्रा घेतलेला आहे कारण काही वेळेस आंबे आतून खराब असतात. याच्यातले 4 आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आंबे व्यवस्थित असे चिरून घ्यायचे. याचा देठ काढून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडून काप करून घ्यायचे आहेत. त्याच्या फोडी करून घ्यायच्या. फोडी करून सुद्धा तुम्ही गर काढू शकता. त्यानंतर आपण त्याची फक्त साल काढून सुद्धा त्याचे बारीक बारीक काप करू शकतो. मी 2 प्रकारे तुम्हाला दाखवते. 2 आंब्यांचा मी ही गर कसा काढायचा ते दाखवणार आहे. तर चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण सर्व आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा गर निघाला जातो, वाया जात नाही. जो कोयला थोडासा राहिलेला गर आहे तो सुद्धा चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. किंवा हाताने तुम्ही पिळून सुद्धा काढू शकता.
इथे 2 आंबे मी चमच्याने व्यवस्थित काढून दाखवलेले आहे. आता इथे 2 आंबे मी त्याची साल काढणार आहे. अशा पद्धतीने साल काढून फक्त गर आपण कट करून घेणार आहे. या पद्धतीने सुद्धा आंबा छान कट केला जातो, कुठेही वाया जात नाही. सुरीने अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. कोयला चिटकलेला सर्व असा गर पूर्णपणे सुरीने काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण 4 आंबे व्यवस्थित असे गर काढून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही आहे. पाणी वापरलं तर आपला आमरस काळपट होतो. सुंठ, वेलची, जायफळ पूड आहे ती टाकलेली आहे. त्याच्यानंतर 4 चमचे साखर टाकायची आहे. आंबा गोड असतो तरीसुद्धा आपण थोडंसं साखर टाकणार आहोत. इथे मी 4 चमचे साखर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणी टाकलं तर चव बदलते आणि आमरससुद्धा काळा पडतो. आणि फक्त गर बारीक केला तर एकदम दाट असा घट्टसर आमरस तयार होतो. त्यामुळे थोडंसं दूध घालून आपल्याला आमरस मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. काही लोक रवीने सुद्धा घोटून करतात, पुरण यंत्राने चाळणीच्या साहाय्याने सुद्धा आमरस बनवतात.
तर अशा पद्धतीने आपला आमरस तयार झालेला आहे. तुम्हाला अजून पातळ हवा असेल तर तुम्ही थोडंसं अजून दूध घालून थोडा पातळ करू शकता, कारण चपाती पुरी याच्यासोबत खायला थोडा दाटसरच आमरस हवा आहे. मस्त असा आमरस तयार झालेला आहे. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.